आज आपण इथे वरण्याचं सुक्खं बनवणार आहोत. वरणा खूप टेस्टी, खूप हेल्दी असं असतं हे. तुम्ही एकदा करूनच बघा ही रेसिपी. बघू शकता किती छान पद्धतीने बनलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने ही आपण आज भाजी बनवणार आहोत. तर इथे मी पातेल्यामध्ये तेल गरम करून ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आता मोहरी तडाडण्यासाठी टाकून मोहरी तडाडल्यानंतर यामध्ये मी जिरे एक चमचे टाकलेले आहेत. मोहरी मी इथे एक चमचाच वापरलेली आहे. <clears throat> तर कांदे बारीक कापून कांदे घातलेले आहेत. हे वरण्याचे दाणे खूप छान चविष्ट आणि हेल्दी असे असतात. खूप छान टेस्ट आणि चव येते ह्या भाजीला. तुम्ही एकदा करून बघा. जर तुम्ही ही रेसिपी अशा पद्धतीने केलात तर खूप छान पद्धतीने ही चव येते भाजीला. तर इथे मी टोमॅटो काट टाकलेला आहे बारीक चिरून. टोमॅटो छानपैकी मऊसूद झाल्यानंतर मी इथे एक चमचा लाल तिखट घातलेले आहे आणि लाल तिखटानंतर मी इथे धनेपूड एक चमचा घातलेले आहे आणि जिरेपूड एक चमचा घातलेले आहे. तिथे तुम्ही बघू शकता हे छानपैकी ही चटणी यात कांद्यामध्ये छानपैकी अशी भाजली पाहिजे. आणि इथे मी उकडलेले हे वरण्याचे दाणे घालत आहे. उकडताना मी अर्धा चमचा मीठ टाकलेले होते या दाण्यांमध्ये. आता हे वरण्याचे दाणे मी या मसाल्यामध्ये टाकून, तर इथे मी विसरले होते लसूण आणि खोबरा हे मी असं छानपैकी कुटून घेऊन इथे घातलेले आहे. हे वरण्याच्या अगोदर आपण घालायला पाहिजे होतं, पण मी विसरले हे घालण्यासाठी. सो थोडं हे वरण्याचं दाणं बाजूला करून ते लसूण आणि खोबरं छानपैकी भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि यानंतर आपण सर्व पूर्ण मसाला वरण्यासोबत छानपैकी भाजून घ्यावे, परतून घ्यावे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ हे आपण थोडंफार वरणा शिजताना घातलेलं होतं, तर ते बघूनच घालावे. आणि इथे मी दोन वाटी पाणी घालून हे छानपैकी पाणी आटू देऊपर्यंत हे सुक्कं शिजवायचं आहे. आणि आता हे सुक्कं आपण झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे पाणी आटू देऊपर्यंत. आणि इथे बघू शकता तुम्ही एक सात आठ मिनिटानंतर हे सुक्कं किती छान पद्धतीने झालेलं आहे. खूप छान असं रबरबीत सुक्कं रेडी आहे. या व्हिडिओसाठी एक सबस्क्राईब, लाईक अँड शेअर तर करू शकता. Thank you.